Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? Hello मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत आहात. तर हे आहे आपलं आज मराठीचं लेक्चर. तर या मराठीच्या तासाला आज आपण शिकणार आहोत आपला पहिला धडा. धडा आहे की कविता आहे? आपण अनुक्रमणिकेचा अभ्यास केला होता. हो, पहिली आहे कविता छान छान. तर हे आहे इयत्ता तिसरीचं मराठी पाठ्यपुस्तक, माऊली मराठी पाठ्यपुस्तक सी बी एस ई बोर्डसाठी. तर मुलांनो, आजच्या मराठीच्या तासाला आपण शिकतोय छानशी कविता आणि ती देखील आहे पावसावरती. आवडतो ना तुम्हाला सर्वांना पाऊस? तर चला पहिल्यांदा आपण कविता वाचूयात. वाचायची कविता नसते, कविता गायची असते, पण वाचायची ह्याच्यासाठी की प्रत्येक शब्द कसा प्रोनाऊन्स करायचा, कसा उच्चारायचा तुम्हाला समजण्यासाठी आपण पहिल्यांदा कविता वाचूयात. ओके, तर एक नंबरला आहे पाऊस कविता. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला, त्याचा हात धरून. आता हे कडवं आपण गाऊया. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून, वारा आला, वारा आला, त्याचा हात धरून. पुढे बघूयात. कौलारांवर, परत मी उच्चारण करते या शब्दाचं. कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम. कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम. दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम. चला आता, कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम, दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम. आता तिसरं कडवं. ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू, हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. मंगेश पाडगावकर यांची ही कविता आहे.
कवितेचे लेखक, कवयित्री नेहमी लक्षात ठेवायचे, कारण आता तुम्ही गेलेला आहात तिसरीला आणि मराठीच्या पेपरमध्ये तुम्हाला पाऊस या कवितेचे कोण लेखक आहेत, पाऊस ही कविता कोणी लिहिली असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणून मंगेश पाडगावकर तुम्हाला उत्तर लिहिता यायला हवं. तर मुलांनो, आता याच्यामधून आपल्याला पाऊस म्हणजे वर्षा, पावसाला रेन बोलतात, R A I N rain. दुसरा वारा म्हणजे पवन, म्हणजे वाऱ्याला बोलतात W I N D wind. आणि हात, हात म्हणजे समानार्थी शब्द कर, हाताला बोलतात hand, H A N D hand. आणि ढग, ढगाला काय बोलतात? मेघ, म्हणजे इंग्लिशमध्ये cloud, C L O U D cloud. आणि पान, पान म्हणजे पर्ण, पानाला बोलतात इंग्लिशमध्ये leaf, L E A F. मोर, मोर म्हणजे त्याला समानार्थी शब्द आहे मयूर. मोराला इंग्लिशमध्ये बोलतात पीकॉक, स्पेलिंग आहे P E A C O C K. आता हे जी शब्दसंपत्ती आहे ती तुम्हाला समानार्थी शब्द लिहिण्यासाठी आणि मराठीतला शब्द इंग्लिशमध्ये काय स्पेलिंग आहे हे तुम्हाला कळण्यासाठी दिलेले आहेत. आणि मराठी पेपरमध्ये तुम्हाला समानार्थी शब्द देखील लिहायला येऊ शकतात. पाऊसला समानार्थी शब्द वर्षा, वारा, पवन, हात म्हणजे कर, ढगला मेघ, पानला पर्ण, मोरला मयूर, हे सगळे समानार्थी शब्द आहेत. समानार्थी म्हणजे सेम अर्थ असणारा शब्द तोच, पण अर्थ अर्थ देखील सेम, फक्त जे शब्द आहे तो वेगळा, त्याचा अर्थ एकच. ओके, तर चला या कवितेचा भावार्थ आपण समजून घेऊयात. पहिल्यांदाच पाऊस ही कविता दिलेली आहे. जूनमध्ये तुमची शाळा चालू होते आणि पाऊस देखील चालू होतो, म्हणून मस्त पावसाळा तुम्हाला जाणून घेता यावा असा छानसा अनुभव इथे तुम्ही बघू शकता. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला भरून. पाऊस येतो त्यावेळेस चहू बाजूंनी पाऊस येतो, हं? भरून येतो तो, की एक एक दोन दोन थेंब येतात नाही, भरपूर पाऊस आला की भरपूर पाऊस येतो, भर भरून येतो. हं? वारा आला, वारा आला त्याचा हात धरून. पाऊस येतो त्याच्याबरोबर वारा देखील येतो. जसं तुम्हाला देखील एकटे एकटे खेळायला आवडत नाही ना, गार्डनमध्ये बागेत जाताना खेळायला मित्रांसोबत मैत्रिणींसोबत, हं? त्याच्यासाठीच कोणाला एकटं आवडतच नाही ना. तसंच पाऊससुद्धा कसा एकटा येईल, पावसाबरोबर वारा देखील येतो, पण कसा येतो, वारा त्याचा हात धरून येतो. हं?
कारण जिथे पाऊस जातो तिथे वारा असतो, म्हणजे ते फ्रेंड आहेत, एकमेकाचे मित्र आहेत ना. म्हणजेच आता इथे कोणता तुम्हाला प्रश्न येऊ शकतो? वारा कसा आला? वारा पावसाचा हात धरून आला, हा प्रश्न तुम्हाला असू शकतो. आणि हे जे कडवं आहे हा पाऊस आला शब्द तुम्हाला दिला जाईल आणि हात धरून हा शब्द दिला जाईल. मधले सगळे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत, म्हणजे फिल इन the blanks, रिकाम्या जागा भरा, हे तुम्हाला माहिती आहे ना. तर त्याच्यासाठी ही कविता आहे, पूर्ण कविता मराठीच्या वहीमध्ये तुम्ही तीन वेळा लिहून काढायची आहे. म्हणजेच ही कविता तुम्ही पाठ करायची आहे. म्हणजे तुम्हाला कुठलंही कडवं तुम्हाला फिलअपसाठी आलं, कुठलीही लाईन तुम्हाला रिकाम्या जागा भरण्यासाठी आली तरी लिहिता यायला पाहिजे. पाऊस आला आणि हात धरून हे दोन्ही शब्द दिले जातील. मधले शब्द पाऊस आला पाऊस आला भरून, वारा आला वारा आला त्याचा हात धरून, हे सगळं तुम्हाला पाठ हवंय, लिहिता यायला हवंय. तर चला दुसऱ्या कडव्यामध्ये दिलेला आहे कौलारांवर. कौलार तुम्हाला माहिती आहे मुलांनो, कौलांची घरं असायची पूर्वी, अजून देखील आहेत, आहेत ना गावी. तुमच्या मामाचं घर, तुमचं गावचं घर कसं आहे? पत्र्याचं आहे, बंगला आहे, सिमेंटचं आहे की कौलं आहेत? ऑरेंज कलरची, लाल कलरची. हां, आणि त्या कौलारांवर त्या कौलारांवर वाजू लागला ताशा तड तड तुडुम. ताशा हे एक वाद्य आहे जे लग्नाच्या वेळेस, छोट्या मोठ्या कार्यक्रमाच्या वेळेस वाजवलं जातं आणि त्याचा आवाज तडतड असा येतो. तर घरांवर जेव्हा पाऊस पडायला लागला, तुम्हाला माहिती आहे पत्र्याचं घर असेल, वरून पत्रा असेल, सिमेंट असेल तर त्याच्यावर आवाज येत नाही, पण कौलं असतील, पत्रा असेल तर त्याच्यावर ताड ताड असा आवाज येतो. म्हणजेच ताशा जसा तडतड वाजतो तसाच कौलारांवर, म्हणजे घराच्या कौलारावर, छतावर, पत्र्यावर ताड तड तुडुम असा आवाज येतो, जसं की ताशा या वाद्याचा येतो. दळू लागली म्हातारी ढगात गड गड गुडुम. तुम्हाला माहिती आहे मुलांनो, छोटी मुले ना घाबरतात जेव्हा ढग एकमेकाला आदळतात ना, त्यावेळेस एक आवाज येतो जोराचा. ज्यावेळेस जोराचा पाऊस येतो, वारा येतो, त्यावेळेस ढगाचा गडगडाट आपण बोलतो, तो आवाज येतो ना. तर छोट्या मुलांना असं बोललं जायचं की म्हातारी दळण करतीये म्हणून आवाज येतोय, म्हणून असं बोललं गेलंय दळू लागली म्हातारी ढगात गडगड गुडूम. म्हणजे ढग मे एकमेकांना आपटले तरच पाऊस येतो ना.
तुम्हाला माहिती आहे इव्हॅपोरेशन तुम्ही शिकलात सायन्समध्ये, बाष्पीभवन. तर कसं पाण्याची वाफ होते, मग त्याचे ढग बनतात आणि ढग पाण्याने भरले जातात आणि ते ढग फुल पाण्याने भरले की ते एकमेकावरती आदळतात आणि जोराचा पाऊस येतो. त्यावेळेस एक प्रकारचा आवाज होतो आणि तो गडगड गुडूम असा होतो. त्या आवाजाला त्यावेळेस बोललं जातं की म्हातारी वरती दळण करतीये असं. ओके, चला आता आपण तिसरं कडवं बघूयात. ओली ओली पानं जसे चमचमणारे पाचू. ज्यावेळेस पाऊस पडून जातो त्यावेळेस पानावरती जे पावसाचे थेंब पडलेले असतात ते एकदम पाचूसारखे वाटतात. पाचू म्हणजे काय माहिती? हिऱ्याचं नाव आहे. हिरे, माणिक, मोती तुम्ही घालता ना ज्वेलरी, तर एका हिऱ्याचं ते नाव आहे पाचू. हां, ज्वेलरी आहे ती. तर ज्यावेळेस असे पाण्याचे थेंब, पावसाचे थेंब असा जो पानावरती, झाडाच्या पानांवरती असतो तो असाच मस्त चमचम चमकतो हिऱ्यासारखा, माणिक मोतीसारखा. त्याला नाव दिलेलं आहे पाचू. हं? हिरवं हिरवं रान लागलं मोरासारखं नाचू. आणि पाऊस पडून गेल्यानंतर सगळीकडे हिरवंगार दिसायला लागतं. पावसाच्या अगोदर सगळीकडे असं सुकून गेलेलं असतं निसर्ग, सगळं गवत, झाडं झुडं सगळे सुकलेले असतात. पण पाऊस पडून गेल्यानंतर सगळीकडे दोन तीन दिवसातच एकदम हिरवंगार गवत तयार होतो, हिरवळ दिसायला लागते आणि खूप छान मस्त वारा आला की ते डुलू लागतं. म्हणजेच हिरवं हिरवं रान झालंय आणि ते डुलू लागलंय. कसं मोरासारखं नाचू लागलंय. मोर आवडतो सर्वांना, आपला राष्ट्रीय पक्षी आहे हो. तर मोर किती मस्त कलरफुल आहे की नाही. तर मोराला पाऊस खूप आवडतो. पाऊस पडायला लागला की लागला की मोर आपला पिसारा फुलवतो. तुम्हाला इथे दिसतंय मोराने पिसारा फुलवलाय आणि मोर थुई थुई नाचायला लागतो. म्हणजे मोराला पाऊस खूप आवडतो. पाऊस पडायला लागला की मोर मस्त एन्जॉय करतो, मस्त नाचायला सुरुवात करतो. तसंच पाऊस पडून गेलाय, सगळी धरती, सगळं रान, सगळीकडे हिरवाई झाली, हिरवंगार झालंय सगळीकडे आणि मस्त ते सगळं शेत हिरवंगार रान डुलू लागलेलं आहे. अशी छानशी मंगेश पाडगावकर यांची ही कविता आहे आणि खूप असं छानसं त्यांनी पावसाचं वर्णन केलेलं आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ मराठीचा पाऊस या कवितेचा तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि छान अशी कविता समजली असेल तुम्हाला. नक्कीच पाऊस या कवेवर कवितेवरती आलेल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सहज देता येईल, लिहिता येईल. फक्त त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे होमवर्क, अभ्यास, स्वाध्याय म्हणू शकता. ही कविता तुमच्या मराठीच्या वहीमध्ये तीन वेळा लिहून काढायची आहे आणि ही कविता वाचायचा, बोलायचा प्रयत्न करायचा आहे. मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला छानशी आरामात वाचून दाखवलेली आहे आणि आता एकदा चला गाऊन देखील दाखवते. आणि खूप महत्त्वाचं तुम्ही बोलाल की मागे प्रश्नोत्तरे देखील दिलेली आहेत, ती देखील आपण लगेच करून घेऊयात. ओके, आणि नंतर गाऊयात कविता. तर स्वाध्याय दिलेला आहे, एक्सरसाइज, तो फक्त मी तुम्हाला ओरली सांगणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ओरली आणि जे लिखित आहे रायटिंगमध्ये ते देखील मी आता झटपट तुम्हाला सांगून देणार आहे. आणि पुढच्या मराठीच्या तासाला आपण ही सर्वच प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला लिहून दाखवेल. तर चला, मौखिक म्हणजेच जी तोंडाने द्यायची उत्तरं. ढगाचा रंग कोणता असतो? हा एक कॉमन सेन्स आहे, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आकाशाचा रंग कोणता असतो, ढगांचा रंग कोणता असतो. कोणता असतो ढगांचा रंग? निळा, सफेद, काळा. सफेदला तुम्ही पांढरा बोलू शकता आहे. ढग, ढगांचं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि savitaphawadeacademyला सबस्क्राईब करायचं आहे, ढगांचा रंग कोणता आहे. ओके, पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? पाऊस जून महिन्यात पडतो. उन्हाळ्यानंतर कोणता ऋतू येतो? उन्हाळ्यानंतरच पावसाळा ऋतू येतो. तर चला आता लेखी आणि रायटिंग, तर याच्यामध्ये एका वाक्यात उत्तरे लिहा. तर पहिला आहे प्रश्न, वारा कोणाचा हात धरून आला? मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, जे पहिलं कडवं त्याच्यामध्येच आहे याचं उत्तर, वारा पावसाचा हात धरून आला. म्हातारी काय करू लागली? म्हातारी दळण दळू लागली. ओली चिंब काय झाली? ओली चिंब काय झाली? चला शोधा. पुढे आहे ओली ओली पानं, म्हणजे ओली चिंब काय झाली? पानं. ओके, हिरवं हिरवं रान, ओली चिंब पानं झाली. आता पुढे रान कोणासारखे नाचू लागले? कोणासारखे? शेवटच्या कडव्यामध्ये आहे ना, कोण कोण उत्तर देणार? अरे वा, सर्वांनाच येते, व्हेरी गुड. रान मोरासारखे नाचू लागले. आता या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढच्या मराठीच्या तासाला मी तुम्हाला नक्कीच लिहून दाखवेल. आणि तरी देखील आता आपण जी मी बोलून दाखवलेली उत्तरं तुम्ही लिहिण्याचा सराव करायचा आहे. बघूया तुम्हाला कसं छान लिहिता येतं. तर चला, प्रश्न दोन आहे, कवितेच्या ओळी पूर्ण करा. मी तुम्हाला बोललो ना, फिलअप्स, रिकाम्या जागा भरा. हे पहा, पाऊस आला आणि मधले तुम्हाला सगळे लिहायला ठेवले आहेत शब्द आणि धरून शब्द दिलेला आहे. हे आहे पहिलं कडवं, ते तुम्ही पूर्ण करायचं आहे मागची कविता बघून. चालेल. दोन नंबरला आहे ओली ओली आणि नाचू, म्हणजे हे तिसरं कडवं आहे शेवटचं कवितेचं. ते देखील तुम्ही या रिकाम्या जागा भरून मधल्या सगळ्या ओळी भरून लिहायच्या आहेत. भरून म्हणजे लिहायच्या आहेत, भरून नाही तर म्हणाल पाण्याने की चिखलाने भरायचं, नो. तर हे सगळ्या तुम्ही ओळी मागची कविता बघून इथे पूर्ण करायच्या आहेत. तर मुलांनो, without creativity today's education not possible. कृती ॲक्टिव्हिटी, तर इथे एक छानशी ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. तर चला, कोण वाचणार? चला आपण सगळे वाचूयात. मोराचे चित्र काढून ते रंगवा आणि खालील शब्दांच्या आधारे पाच वाक्ये लिहा. तर इथे मोराचं छानसं चित्र काढायचं आहे आणि पाच वाक्य लिहायचे आहे. तर मला आशा आहे तुम्ही छानसं मोराचं चित्र इथे काढू शकता, कारण सर्वांना चित्र काढायला आवडतं. अरे वा, सर्वांनाच कलर करायला आवडतं. तर चला मग कसली वाट बघताय? हा व्हिडिओ झाला की लगेचच तुम्ही पेन्सिल घ्या, छानसं मोराचं चित्र काढा, छानसा कलर करा आणि त्याच्यावरती छान पाच वाक्य लिहा. तर पाच वाक्य कोणती लिहायचीत पहा, इथे काही शब्द दिलेत, त्याला जोडून तुम्हाला साधं सोपं वाक्य तयार करायचं आहे. पहिला आहे राष्ट्रीय पक्षी. तर आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे. सुंदर, मोर खूप सुंदर आहे. रंगीत पिसारा, मोराचा रंगीत पिसारा खूप छान दिसतो. मोराचा रंगीत पिसारा पावसाळ्यात तो फुलवतो आणि नाचतो. तुम्हाला हवं तसं वाक्य तुम्ही बनवू शकता. पाऊस आणि नाच. मोराला पाऊस खूप आवडतो, त्यावेळेस तो नाच करायला सुरुवात करतो. आवडता पक्षी, माझा आवडता पक्षी मोर आहे. तर मुलांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप उपयोगी पडेल. चला पुन्हा भेटू आपल्या पुढच्या तासामध्ये याच कवितेची प्रश्न उत्तरे घेऊन. त्याच्यानंतर आपला पुढचा धडा आहे ती एक छानशी गोष्ट आहे. दोन नंबरला चतुर बकरे, ते देखील आपण बघणार आहोत. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास savitaphawadeacademyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लाईक देखील करा. तुमच्या एका लाईकमुळे मी नक्कीच तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज घेऊन येत राहील. धन्यवाद मुलांनो. Thank you kids, thank you parents, thank you teachers.